शरद पवाराचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, शरद पवाराचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, शरद पवाराचा धिक्कार असो. अरे या वेगळी पुरोगामी लोकांचा धिक्कार असो, वेगळी पुरोगामी लोकांचा धिक्कार असो. अरे या पुरोगामी धिक्कार लोकांचा धिक्कार असो. महाविकास आघाडीचा धिक्कार असो, महाविकास आघाडीचा धिक्कार असो. साधू संतांचा अवमान करणाऱ्या महाविकास आघाडीचा धिक्कार असो. साधू संतांचा धिक्कार करणाऱ्या महाविकास आघाडीचा धिक्कार असो.
तथाकथित निधर्मवादी म्हणजे खऱ्या अर्थानं हिंदू धर्माचे द्रोही, स्वतःला पुरोगामी विचारवंत म्हणून घेणारे तथाकथित पत्रकार ज्ञानेश महाराव यांनी महाराष्ट्राचे पुरोगामी नेते म्हणून घेणारे शरदचंद्र पवार व महाविकास आघाडीच्या नेत्याच्या सभेमध्ये आमचा आराध्य दैवत, करोडो हिंदूंचं श्रद्धास्थान असलेले अक्कल अक्कलकोटवासी स्वामी समर्थाबद्दल अवमानजनक उद्गार काढले. स्वामी समर्थांचा अपमान केला, प्रभू रामचंद्राचा अपमान केला, हिंदू धर्माचा अपमान केला. ज्या स्वामी समर्थांनी सांगितलंय निराश होऊ नको, अडचणी जरी असल्या तरी अडचणी दूर होतील, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. त्यांच्या एका वाक्यानं आम्ही तमाम हिंदू पूर्ण ताकदीनिशी जोशानं परत एकदा कामाला लागतो. त्या आदरणीय स्वामी समर्थाबद्दल अपशब्द काढणे, अवमान करणे याचा आम्ही तीव्र शब्दात तमाम हिंदू समाजाच्या वतीनं, संघटनेच्या वतीनं, स्वामीवर श्रद्धा असलेल्या व्यक्तीच्या वतीनं निषेध व्यक्त केलाय. आणि त्याचसोबत महाराष्ट्रातील महाविकास आघाडीचे जे नेते आहेत, भाई उद्धवराव ठाकरे व त्याचसोबत भाई शरदचंद्रजी पवार व भाई नाना पटोले यांना या माध्यमातून आव्हान आहे, तुमची काय भूमिका आहे? हिंदू धर्माचा अभिमान अपमान करणाऱ्या ज्ञानेशजीच्या पाठीशी तुम्ही आहात का? मला महाराष्ट्रातली जनता विचारते, तुमची भूमिका समोरासमोर सगळ्यासमोर व्यक्त करा आणि तुमची जे चेहरे आहेत तेही जनतेसमोर येऊ द्या.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.